नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा अग्रिम दुसरा टप्पा एक लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती शहात्तर कोटी वर्ग कशा प्रकारे आणि कोणते जिल्हे पात्र आहेत ते पाहूया आपण. पीक पीक विमा अग्रिम तर दुसरा टप्पा शेतकऱ्याच्या बँक खाते जमा झाला करण्यास सुरुवात झाली आहे. त्या संदर्भात अधिक माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. दोन हजार तेवीसमध्ये खरीप हंगामात बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पिकाचे मोठे नुकसान झाले होते. पहिल्या टप्प्यात नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते मध्ये सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना दोन दोन ला दोनशे एक एक्केचाळीस कोटी अग्रिम पीक विमा दिला होता. काही शेतकऱ्यांची पडताळणी पूर्ण झाली नव्हती, मग त्यामुळे त्यांनी अग्रिम पीक विमा पीक विमा दिला गेला नव्हता. फेब्रुवारी महिन्यात पडताळणी पूर्ण झाल्यानंतर एक लाख अकरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती शहात्तर कोटी स सदोतीस सॉरी सत्तावीस लाख रुपये अग्रिम पीक विमा जमा करण्यास सुरुवात झाली आहे. पीक विमा अग्रिम दुसरा टप्पा खात्यात जमा झाल्याचे मेसेज शेतकऱ्यांना येत आहेत. कोणत्या तालुक्यात शेतकऱ्यांना किती निधी मिळाली याची यादी आपण पाहणार आहोत. चला तर आपण लिस्टला सुरुवात करूया. तालुका आहे अंबाजोगाई, बा अग्रिम रक्कम आहे बारा कोटी सव्वीस लाख रुपये. शेतकरी आहेत बारा हजार तीनशे एक्क्याण्णव. आष्टीमध्ये एक कोटी एकोणपन्नास लाख, शेतकरी आहे दोन दोन हजार पाचशे पस्तीस. बीडमध्ये आहे अग्रिम पीक जमा झालं आहे पाच कोटी बावीस लाख, त्यानंतर शेतकरी आहे सात हजार एकशे एकाहत्तर आहे. धारूरमध्ये तीन कोटी शहाऐंशी लाख अग्रिम रक्कम जमा झाली. त्यानंतर शेतकरी आहे तीन हजार पाचशे एक्केचाळीस. गेवराईमध्ये तीनशे सॉरी तीन तीन कोटी चौवेचाळीस लाख, शेतकरी आहेत पाच हजार चारशे शेहेचाळीस. केजमध्ये आहे तेरा कोटी सात लाख, त्यानंतर शेतकरी आहे एकोण एकोणीस हजार एकशे पंचवीस. त्यानंतर माजलगावमध्ये चौदा कोटी तेरा लाख अग्रिम पीक जमा झाला, तर शेतकरी आहेत एकोणतीस हजार सत्तावीस. परळीमध्ये सोळा कोटी सत्तावन्न लाख, त्यानंतर दोन लाख एकावन्न हजार सॉरी पंचवीस हजार एकशे पंचावन्न शेतकरी आहेत. त्यानंतर पाटोड्यामध्ये सहा कोटी नव्वद लाख, त्यानंतर शेतकरी आहे आठ हजार सातशे सत्त्याहत्तर. शिरूरमध्ये बावन्न कोटी पंच्याऐंशी लाख, शेतकरी आहेत एकोणतीसशे बत्तीस. त्यानंतर वडवणीमध्ये एक कोटी सत्तेचाळीस लाख, शे शेतकरी आहेत सत्तावन्न सॉरी पाच हजार चारशे एक. हा आपण पाहिला आहे लिस्ट अग्रिम पीक कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये जमा झाला आहे. हा व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.